आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. पाच शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आणि सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, तर पी एम किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा पहा हप्त्याची तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. पी एम किसानचा विसावा हप्ता तर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ताची तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. लवकरात लवकर हा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. लवकरात लवकर का जमा होणार त्याचे कारण देखील आपण तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्यापूर्वी बघा नेमकं हप्त्याची तारीख काय आहे, का खरंच हप्ता उद्या या ठिकाणी जमा होणार आहे आणि हप्ता जमा होण्यासाठी शेतकऱ्याला कोणते काम करावं लागणार ते देखील या ठिकाणी माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्याला करणार आहे. व्हिडिओची लिमिट खूप कमी आहे, पाच मिनिटाचाच व्हिडिओ आहे, त्यामुळे संपूर्ण बघा. चला तर मग या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया का खरंच नमो शेतकरी योजनेचा हप्ता किंवा पी एमचा हप्ता उद्या मिळणार आहे. पी एम किसान म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना हे प्रत्येक शेतकऱ्याला माहीत आहे, जे केंद्र सरकारने शेतकऱ्याला आर्थिक स्थितीला सुदृढ करण्यासाठी या ठिकाणी सुरू केलेली आहे. याबाबत एक महत्त्वाची आणि दिलासादायक अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. पुढील हप्त्याबद्दल असलेल्या या नव्या माहितीमुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाची लाट या ठिकाणी उमटण्याची शक्यता आहे. या योजनेच्या पुढील हप्त्याचे वितरण जून महिन्यात या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात या ठिकाणी येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. परंतु नेमकं जून महिन्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा हप्ता कधी मिळणार त्याबद्दल देखील सविस्तर माहिती या ठिकाणी पाहून घ्या. आणि सोबतच हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्याला एक काम देखील करावं लागणार. आता नेमकं का खरंच जून महिन्यामध्ये हप्ता मिळणार ते देखील एकदा पाहून घेणे अतिशय महत्त्वाचे ठरत आहे. आता पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता म्हणजे शेतकऱ्यांना दिला जाणार. बघा, नवीन आर्थिक सहाय्य हे वितरण करण्यात येणार आहे. याबद्दलची ताजी माहिती अशी आहे की विसावा हप्ता जून महिन्यात शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार. आता या संदर्भात अनेक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे, पण का खरंच जून महिन्यातच हप्ता जमा होणार आहे, सत्य माहिती या ठिकाणी जाणून घ्या. बघा, केंद्र सरकारने तसेच राज्य सरकारने त्यांना हप्ता न मिळाल्याने बघा न मिळालेल्या या ठिकाणी जे काही शेतकरी आहे या ठिकाणी बघा त्यांची ओळख पटवून त्यांना कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी विविध उपाययोजना केलेल्या आहेत. तर पहा, केंद्र सरकारच्या माध्यमातून त्यांना निर्देशन देण्यात आलेले आहे की जो कोणी पात्र लाभार्थी आहे परंतु बघा तांत्रिक कारणामुळे हप्ता मिळालेला नाही, बघा, त्यांच्यासाठी सर्व पेंडिंग हप्ते लवकरात लवकर वितरित करण्याचे बघा वितरण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अशा शेतकऱ्यांच्या कागदपत्रांची पूर्तता आणि त्रुटी दूर करण्यासाठी अनेक मोहिमा राबवण्यात येत आहे. म्हणजे की बघा, ज्या शेतकऱ्यांच्या ठिकाणी हप्ते रखडलेले आहे, मागील हप्ते रखडलेले आहे, त्यांच्यासाठी पण एक उपाय आहे. आणि बघा, ज्या शेतकऱ्याला पुढील हप्ता मिळणार आहे त्यांना पण एक काम करावं लागणार, तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला पुढील हप्ता या ठिकाणी मिळणार. परंतु नेमका हा हप्ता मिळणार तरी कधी, तर त्याची माहिती या ठिकाणी लगेच एका मिनिटातच त्या ठिकाणी जाणून घेऊया. आता राज्य सरकारनेही या संदर्भात शेतकऱ्यांना त्रुटी दूर करण्याच्या प्रक्रिया सुरू केल्या आहे. त्यामुळे राज्यातील विविध शेतकऱ्यांची माहिती एकत्रित केली जात आहे. त्यांना पात्र ठरवून त्यांच्या खात्यात हप्ता वितरित केला जाणार आहे. बघा, या मोहिमेअंतर्गत साधारण बघा जे काही आकडेवारी समोर आलेली आहे ती त्र्याण्णव लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना ठिकाणी हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. दोन्ही बी हप्ते नमो किसान आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते. आता महाराष्ट्र राज्यातही पी एम किसान योजनेचे विसावे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी राज्य सरकारने सर्व तयारी या ठिकाणी पूर्ण केली गेली आहे. जून महिन्यामध्ये पहा, जून महिन्यामध्ये या ठिकाणी ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता वितरित केला गेला होता. बघा, जो काय मागील हप्ता होता तो या ठिकाणी वितरित केला गेला होता. आता या हप्त्याच्या वितरणाने राज्यातील शेतकऱ्यांची संख्या आणखीन वाढणार आहे. आता जो काही विसावा हप्ता आहे त्याची या ठिकाणी संख्या शेतकऱ्याची जास्त होणार आहे. तसेच आध्यात्मिक किंवा इतर कोणत्याही कारणास्तव योग्य लाभार्थ्यांना हप्ता मिळाला नाही अशा शेतकऱ्यांवर लक्ष देण्यात येत आहे. त्यांना ठिकाणी योग्यतेनुसार हप्ता मिळण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आलेली आहे. परंतु नमोचा हप्ता किंवा पी एमचा हप्ता नेमकं मिळणार तर कधी, का दोन्ही हप्ते सोबतच मिळणार, ते देखील एकदा पाहणे गरजेचे आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेची महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेत केवळ शेतकऱ्यांच्या आर्थिक उपयोग नाही तर त्यांच्याशी संबंधित सर्व बाबींची काळजी घेणारी योजना बनली आहे. या शेतकऱ्यांच्या नोंदणीचे योग्य पालन करण्यासाठी त्यांची सर्व कागदपत्रे आणि त्रुटी दूर करण्यासाठी कटिबद्ध प्रक्रिया सुरू केली आहे. त्रुटी म्हणजे जी काय चूक झाली होती पी एम किसान किंवा नमो किसान महासन्मान निधी योजनेचा फॉर्म भरताना. बघा, पी एमचा फॉर्म ज्या शेतकऱ्यांनी भरलेला आहे त्यांना नमोचे पैसे आपोआप या ठिकाणी मिळतात. या सर्व बाबींच्या पूर्ततेनंतर शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा फायदा होईल आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणाची मदत होईल. आता बघा, ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा फॉर्म भरताना काही चुका केलेल्या आहे, बघा त्यांच्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. म्हणजे बघा, एकतीस मेपर्यंत जो जो शेतकरी त्रुटी दुरुस्त करील किंवा फॉर्म भरेल नमो किसान किंवा पी एम किसान. आता पी एम किसानचा फॉर्म भरला की नमो शेतकरी योजनेचे पैसे आपोआप सुरू होतात. तर बघा, एकतीस मेपर्यंत नोंदणी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांना हप्ता वितरित करण्यात येईल. बघा, ज्या शेतकऱ्यांनी एकतीस मेपर्यंत या ठिकाणी फॉर्म जर भरलेला असेल तर या ठिकाणी त्या शेतकऱ्याला हप्ता या ठिकाणी मिळणार. तर आता नेमकं हप्ता कधी मिळणार ते देखील जाणून घेऊया. बघा, आता सर्वात महत्त्वाची माहिती, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता म्हणजे शेतकऱ्यांना दिला जाणारा बघा नवीनतम आर्थिक सहाय्य हे वितरित करण्यात येणार आहे. बघा, याबद्दलची ताजी माहिती अशी की विसावा जो काय हप्ता आहे तो जून महिन्याचे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. या संदर्भात अनेक महत्त्वाच्या अपडेट या ठिकाणी समोर देखील आलेला आहे. तर जून महिन्यामध्ये या ठिकाणी नमो किसान महासन्मान निधी किंवा पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. आता हे दोन्ही हप्ते या ठिकाणी सोबतच जमा होणार का ते देखील पाहून घेऊया. आता बघा, एक सर्वात महत्त्वाचे काम देखील या ठिकाणी जाणून घेणे शेतकऱ्यासाठी महत्त्वाचे आहे. ते म्हणजे की ते काम केल्याशिवाय शेतकऱ्याला नमो किसान किंवा पी एम किसान योजनेचा एक पण हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. आता जाणून घ्या की जे काय ॲग्रीटॅक ॲप आहे, हे ॲग्रीटॅक ॲपहून फार्मर I D card निघते. आता जर ॲग्रीटॅक ॲप जर शेतकऱ्याने मोबाईल नसेल तर या ठिकाणी ऑनलाईन पण या ठिकाणी फार्मर I D card निघते. Farmer I D card C C I केंद्रामध्ये पण या ठिकाणी निघते. जर शेतकऱ्याने फार्मर I D card क्रमांक प्राप्त केला नाही तर शेतकऱ्याला जे काय पी एम किसान सन्मान निधी योजनेचे किंवा नमो किसान महासन्मान निधी योजनेचे पुढील जे काही हप्ते आहे ते या ठिकाणी मिळणार नाही. तरी शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची या ठिकाणी बाब आहे. आता ज्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी हप्ते रखडलेले आहे त्यांच्यासाठी पण एक उपाय आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांचे हप्ते रखडलेले आहे त्यांनी जर या ठिकाणी ई के वाय सी जर केली, पहा ई के वाय सी करून या ठिकाणी जे काय फॉर्म आहे पी एम किसानचा हा जर अपडेट केला तर त्यांना या ठिकाणी जे काय आहे हे पैसे मिळून जातील. परंतु पहा, जर तुमचा फॉर्म बरोबर असेल, काही त्रुटी नसेल तर बघा तुम्हाला पोस्ट बँक किंवा पोस्ट ऑफिसचे खाते उघडायचे आहे. जर तुम्ही ते खाते उघडले आणि के वाय सी केली तर रखडलेले पण हप्ते तुमच्या खात्यावर या ठिकाणी येऊन जाणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, यूट्यूबवर अनेक या ठिकाणी अफवा सुटलेल्या आहे, म्हणजे की नमो किसान किंवा पी एम किसान योजनेचे पैसे जे काय आहे ते या ठिकाणी सहा हजार मिळणार असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. परंतु पहा, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जे काय हप्ते आहे हे फक्त शेतकऱ्याला पाच हजार रुपये पुरते मिळू शकतात. खरं तर चारच हजार या ठिकाणी मिळणार आहे, परंतु पाच हजार रुपये मिळणार, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा नरेंद्र मोदी या ठिकाणी भागलपूरमधून हप्त्याचे वितरण करीत होते तेव्हा या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांना मोठे आश्वासन दिलेले आहे की शेतकऱ्याला जी काय नमो किसान महासन्मान निधी योजना आहे याच्यामध्ये तीन हजार रुपयाच्या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याला जे काय पाच हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती या ठिकाणी आजची अपडेट. धन्यवाद.